सगळी पुढे बसलेली, चला थोडं थोडं मागं सरका, आपला जीव सांभाळा. मागाशी अँब्युलन्स दवाखान्यात एकाला सोडाय गेलेली आहे, लक्षात घ्या, बरंच लागलेलं आहे. आपण सुद्धा आपली काळजी घ्या. जीव चांगला तर सुटला, 25 सुटला आणि 25 मध्ये लढत चालली.
गाड्या सुटल्या.
गाड्यावर लक्ष द्या, एक जण बाद झाला, बाकीच्या गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातील 25 पळतोय, 25 मध्ये धुरळा उडतोय. कोण होतोय सेमीला पात्र? सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत झाली. अभि ड्रायव्हर राजुरीकर.
ए मागल्या गाडीवर लक्ष द्या हो, मागल्या गाडीवर लक्ष द्या. वळा 26, वळा 26 सुटण्यासाठी सज्ज.
22 मध्ये ऐका, गाडी मालकाने या ठिकाणी येऊन सांगितलं आमचा बैल डबल पळालाय. 22 मध्ये 2 नंबरला कोण उतरले? सरपंच भूषण शेठ रानवडे, चेतन शेठ पोकळे, सतीश चौधरी मामाबाजी जुगलबंदी या ठिकाणी. दायरे गौरव शेठ गिसरे यांची नवीन खरेदी. आदत किंग भुजापाला गाडी मालकाचं म्हणणं आहे आम्ही फेरा काढायला गेलो होतो, त्यामुळे या ठिकाणी 22चा निकाल.